नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला अगदी सॉफ्ट नरम असे मेथीचे थेपले करून दाखवते. तर हे तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा प्रवासात वगैरे पण नेऊ शकता. तर इथे मी 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे 4 वाट्या मेथी स्वच्छ निवडून बारीक चिरून घेतलेली आहे धुतल्यानंतर. तुम्ही गव्हाचं पीठ थोडं अर्धी एक वाटी जास्त पण घेऊ शकता. इथे 3 चमचे बेसन घेतलेलं आहे, तेल लागणार आहे. इथे 3 चमचे दही घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त दिवस म्हणजे प्रवासात वगैरे टिकवायचे असतील थेपले तर दही स्किप केला तरी चालेल. 1 मोठा चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा, लाल तिखट, हळद, धणा पावडर, गरम मसाला आणि जिरं पावडर आहे. आणि इथे बारीक चिरून मेथी घेतलेली आहे वाटीभर आणि 1 ते 1.5 चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. चला तर आता आपण थेपल्यांचं पीठ तयार करून घेऊया. व्हिडिओमध्ये कोथिंबीर सांगायचं होतं पण मी चुकून मेथी म्हटलं, तर इथे मी 1 वाटीभर कोथिंबीर घेतलेली आहे चिरून आणि 1 चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. तर आता आपण पीठ तयार करून घेऊया, कणिक भिजवून घेऊया थेपल्यांसाठीची. गव्हाचं पीठ घालते, लाल तिखट, हळद, धणा पावडर, गरम मसाला आणि जिरं पावडर, बेसन, कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट, तीळ आणि ओवा थोडा मी हातावर असा चुरून घालते. मीठ घालते. आणि तेल घालते 1 ते 1.5 पळी. आता हे चांगलं मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये चिरलेली मेथी घालते. दही आणि आता पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेते.
आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला सॉफ्ट याचं कणिक भिजवून घ्यायचे. खूप जास्त घट्ट नाही आणि खूप मऊ देखील नाही. आणि कसं आपण दही वगैरे घातलं आहे आणि मेथीला पण पाणी सुटतंय, त्यामुळे पाण्याचा अंदाज घेऊन आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. मस्त पीठ आता मी एकसारखा भिजवून घेतलेला आहे. आता पुन्हा आपल्याला थोडासा अर्धा ते पाऊण चमचा तेल घ्यायचं आहे आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मस्त मळून झालं आहे. आता आपण झाकण ठेवून 10 मिनटं थांबूया आणि मग ह्याचे पराठे करायला घेऊया. तर आता 10 मिनटं झाली आहेत आणि आपण आधी गोळे करून घेऊ. आपल्याला किती छोटे मोठे पराठे थेपले हवेत त्याप्रमाणे गोळे करून घ्यायचे आहेत. आता मी सर्व गोळे असे तयार करून घेते. आता गोळे करून झाले आहेत. आता कोरडं पीठ घ्यायचं आहे आणि छान पातळ मस्त पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. एकदम मस्त पातळ असा मी पराठा हा लाटून घेतलेला आहे. आता मी आधी 7-8 पराठे तयार करते आणि मग शेकवायला घेते. मी एवढे थेपले तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे शेकून घेऊया. तवा गरम झाला आहे आणि थेपले शेकवताना नेहमी मीडियम टू हाय फ्लेमवर शेकवायचे. खूप कमी फ्लेमवर थेपले शेकवायचे नाही, नाहीतर मग ते कडक होतात. तर आता एक बाजू थोडीशी शेकली की आपण उलटून घ्यायचे आहेत. आणि थेपल्यांना तुम्ही तूप किंवा तेल तुम्हाला जे आवडेल ते लावायचं आहे. आता दोन्ही बाजूने चांगला खरपूस मी हा थेपला शेकून घेते.
दोन्ही बाजूने चांगला मस्त थेपला आपला शेकून झालेला आहे. आता सर्व थेपले मी असे शेकून घेते. मस्त सॉफ्ट मऊ असे थेपले आपले तयार आहेत. हे बघा किती एकदम सॉफ्ट आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.